नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण चालू आठवड्यातील महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर चौथी पासपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सर्वच प्रकारच्या भरत्या सध्या सुरू आहे. तर पाहा महत्त्वाच्या भरत्या कोणकोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, नंबर 1ची जाहिरात आहे त्या स्टाफ सिलेक्शन कमिशन. यामध्ये CHSLची भरती निघालेली आहे आणि जी एकूण जागा आहे 3712. यामध्ये कनिष्ठ लिपिक, Junior secretary assistant, data entry operator यासारख्या पदांचा समावेश आहे. याची पात्रता आहे 12वी पास किंवा 12वी सायन्स. वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक, OBCला 3 वर्ष अधिक आणि हँडिकॅपला 10 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन, OBC आणि EWSला 100 रुपये, तसेच SC, ST, अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 7 मे. तर एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. एक्झामचा सिलेबस या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता आणि संपूर्ण माहितीची PDF जे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. नंतरची जाहिरात आहे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर. तर यामध्ये 861 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ॲप्रेंटिसशिप. तर ही भरती तुम्हाला ॲप्रेंटिसशिप करण्याकरिता राहणार आहे आणि यामध्ये कोणकोणत्या ITI ट्रेडचा समावेश आहे हे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, याची पात्रता आहे 10वीत 50% गुणासह उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI, हे जे काही ट्रेड दिलेली आहे यामध्ये तुमचं ITI असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे 15 ते 24 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क तुम्हाला या ठिकाणी माफ आहे. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 9 मे. सविस्तर माहितीची PDF हे साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगर. एकूण 2 जागा आहे आणि याची पात्रता आहे चौथी पास. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 24 एप्रिल. अहमदनगरचा पत्ता या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. संपूर्ण जी PDF आहे हेच तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे, याच ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्यायची. नंतरची जाहिरात आहे Rail India Technical and Economic Service. यामध्ये 72 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे assistant manager, assistant manager civil, assistant manager mechanical यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता आहे 60% गुणासह इंजिनिअरिंग पदवी किंवा पदवीधर पदवी आणि अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे आणि वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे ओपन OBCला 600 रुपये आणि SC ST अपंग यांना 300 रुपये. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 22 एप्रिल. तर सविस्तर माहिती तुम्ही या साईटवरून डाउनलोड करायची आणि अर्ज भरायचा. नंतरची आणि महत्त्वाची जाहिरात आहे रेल्वे कॉन्स्टेबल. यामध्ये एकूण 4208 जागेची भरती निघालेली आहे आणि याची पात्रता आहे 10वी पास. यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात. वयोमर्यादा आहे 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे 500 रुपये ओपन OBCला आणि 250 रुपये SC ST आणि सर्व जातींच्या महिलांना. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 14 मे. नंतरची जाहिरात आहे RPFमध्ये निघालेल्या सब इन्स्पेक्टर या पदाची. ठीक आहे, याच्या एकूण 452 जागा आहे आणि याची पात्रता आहे ग्रॅज्युएशन. तर एक्झाम शुल्क आहे 500 रुपये ओपन OBCला आणि 250 रुपये SC ST आणि महिलांना. तर मित्रांनो, हा पण अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 14 मे. ठीक आहे, याची पात्रता ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी अर्ज भरू शकतात आणि RPFसाठी 10वी पासवाले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. तर नंतरची जाहिरात आहे नवोदय विद्यालय समिती. यामध्ये 1377 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये staff nurse, assistant section officer, audit assistant, legal assistant, stenographer, MTS, lab attendant, helper यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता पण पदानुसार वेगवेगळी आहे आणि वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC आणि EWSला 1500 रुपये आणि 1000 रुपये पदानुसार आणि SC ST अपंगाला 500 रुपये. तर मित्रांनो, एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 30 एप्रिल. तर संपूर्ण माहितीची PDF या साईटवर दिलेली आहे, या साईटवर जाऊन डाउनलोड करायची. तसेच मित्रांनो, महावितरण विभागामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ अभियंता, पदवीधारक शिकाऊ अभियंता यासारख्या पदांची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याची पण अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली असून ही आता 20 मे करण्यात आलेली आहे. 20 मेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 20 मेची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे.
तर आता आपण सर्व महत्त्वपूर्ण नोकरीची जाहिराती या ठिकाणी पाहिलेली आहे. तर या जाहिरातीचे सर्व व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि जाहिराती जर PDF लागत असेल, तुम्ही आपला टेलिग्राम दिलेला, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.